नायब तहसिलदार दिनेश पैठणकर आणि मंडळ अधिकारी तलाठ्यांची अनधिकृत रेती उत्खनन करणाऱ्यांवर धडक कारवाई. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल criminal writ petition number दोन नऊ अकरा दोन झिरो डबल टू च्या अनुषंगाने ठाणे जिल्ह्यात अनधिकृत रेती उत्खननाविरोधात जोरदार कारवाई करण्यात आली. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अप्पर जिल्हाधिकारी मनिषा जायभाये-धुळे आणि प्रांताधिकारी उर्मिला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसिलदार दिनेश पैठणकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने मुंब्रा येथे मुंब्रा ते कल्याण रेल्वे ट्रॅकजवळ होणाऱ्या अनधिकृत रेती उत्खनन व वाहतुकीवर धडक कारवाई केली. आज सकाळी पथकाने बोटीद्वारे गस्त घालत असताना खाडीपात्रामध्ये अंदाजे पंधरा ब्रास रेतीने भरलेले एक बार्ज आणि एक सक्शन पंप आढळून आला. याशिवाय दुसऱ्या कारवाईत कळवा-बाळकुम खाडीत आणखी एक बार्ज आणि सक्शन पंप आढळले, ज्यामध्ये अंदाजे तेरा ब्रास रेती होती. हे बार्ज आणि सक्शन पंप खाडीपात्रातून बाहेर काढणे अशक्य असल्याने प्रशासनाने त्यांना जाळून खाडीत बुडवून नष्ट केले. जिल्हा प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार, यापुढील कायदेशीर कार्यवाही सुरू असून अनधिकृत रेती उत्खननावर कठोर कारवाई केली जाईल, अशी स्पष्टता देण्यात आली आहे. या कारवाईमुळे अनधिकृत रेती उत्खनन करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले.